शेतकरी कर्जमाफीसह अन्य मागण्यांसाठी चांदवड तालुक्यातील अनेक ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्याची शेतकरी शेतमजूर यांनी एकत्र येऊन जातपात, धर्म, पक्ष, राजकीय विचार बाजूला ठेवून कष्टकरी शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ समाज एल्गार करणार असल्याची माहिती शेतकरी वर्गाकडून मिळतीये. शेतकऱ्यांचे कैवारी माननीय माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन करून 125 किलोमीटर पायी यात्रा काढून सरकारला इशारा देत आणि 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीनिमित्त मंत्रालयावरती हजारो ट्रॅक्टरसहित बिऱ्हाड घेऊन मंत्रालयावरती धडक देणार आहे. याच धर्तीवर नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील मुंबई आग्रा रोड, शिरवाडे फाटा, वडाळी सोग्रस फाटा, चांदवड, राहुड, उमराणा तालुक्यातील सर्व गाव खेड्यात सर्व रस्ता चक्काजाम आंदोलन करणार असल्याचं तालुक्यातील शेतकरी, मेंढपाळ, कामगार, दिव्यांग एकत्र येऊन आंदोलन करणार आहे. तर संपूर्ण नाशिक जिल्हा चक्काजाम राहील. तरी नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकरी व शेतमजुरांनी या चक्काजाममध्ये संपूर्ण ताकदीसह उपस्थित राहावे व चक्काजाममध्ये आपला सहभाग नोंदवावा ही विनंती एक शेतकरी वर्गाकडून करण्यात येते. कर्जमाफीसाठी एक दिवस शेतकऱ्यांच्या बांधवांसाठी रस्त्यावर उतरावे लागेल आणि सरकारला इशारा देखील देण्यात येणार आहे. अधिवेशनामध्ये समिती गठीत करून लवकरात लवकर निर्णय घेण्याची ही ताकीद या चक्काजाम आंदोलनातून सरकारला मिळेल. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.